नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज अशी भाजी बनवणार आहे की आपल्याला खाऊशीच वाटेल. आपल्याला bhendichi bhaji बनवायची आहे, ती पण मी वेगळ्या पद्धतीत बनवत आहे. आपलं तेल तापलेलं आहे, आपण त्यात आता जिरं आणि थोडीशी मोहरी टाकून घेऊया. आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर ना आपल्याला त्यात टाकायचा आहे वाटाणा, एक टोमॅटो आणि एक कांदा असा आपल्याला त्यात टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोमुळे आपल्या भाजीला चांगली चव येणार आहे, त्यामुळे आधी आपल्याला टोमॅटो आणि कांदा चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मी भेंडी अशी उभी चिरून घेतली आहे आणि त्याचे 4 भाग केलेले आहेत. अशी भेंडी आपल्याला करायची आहे. तर भेंडी अशी का कापली आहे, भेंडी पण आपल्याला आतून खराब लागते, त्यामुळे मी अशी कापून घेतलेली आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि कोरडी पण केलेली आहे. कोरडी नाही केल्यानंतर ना आपल्या भाजीला पाणी सुटणार आहे, म्हणजे पाणी सुटेल, भाजी खराब होईल, त्यामुळे मी चांगलं कोरडं करून घेतलेलं आहे भाजीला. तर आपलं जिरं तर आपल्याला जिरं कडकडला तडतडलेलं आहे. आता आपण त्यात टाकूया कांदा आणि टोमॅटो. बघू शकता आपलं तेलात चांगलं तळत आहे, तोपर्यंत आपण ही वाटाणे पण टाकून घेऊया. हिरवे वाटाणे आहेत, हिरवे वाटाणे पण आपल्या भाजीला चांगले चव देणार आहे, त्यामुळे आपण हिरवे वाटाणे पण टाकून घेऊया आणि त्याला 2 मिनिटं झाकण लावून चांगलं शिजवून घेऊया तेलातच. बघू शकता झाकण लावून ठेवलेलं आहे. 2 मिनिटात आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. तर बघू शकता आपलं वाटाणा, कांदा आणि टोमॅटो चांगला शिजून तयार आहे. आता यात आपण मसाला ऍड करून घेऊया. मसाला ऍड करण्याच्या आधी आपल्याला ही भेंडी टाकायची आहे. भेंडी पण चांगली तेलात तळून घ्यायची आहे. बघू शकता भेंडी पण टाकलेली आहे मी. भेंडीला पण चांगलं तेलात खालीवर करून घ्यायचं आहे. भेंडी टाकली आहे पण भेंडीत आपल्याला मीठ नाही टाकायचं. मीठ आपली भाजी संपूर्ण तयार झाल्यानंतर ना मग आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता सध्या त्यात आपण कांदा लसूण मसाला टाकूया, हळद थोडीशी नॉर्मल आणि चवीपुरतं तिखट आपल्याला एकजीव करून घेऊया. आणि मीठ का नाही टाकायचं, मीठ टाकल्यानंतर ना आपल्या भेंडीला पाणी सुटेल आणि आपली भेंडी असं गिटगिट म्हणजे ते असं चिकट चिकट होईल आपली भेंडी, त्याच्यामुळे मीठ अजिबात टाकायचं नाही. मीठ सगळे झाल्यानंतर न टाकायचं आहे मीठ. आपण 2 मिनिटं असंच तेलात आपलं झाकण लावून ठेवूया शेकायला, म्हणजे आपली भेंडी पण चांगली शिकून निघेल या पद्धतीत. हे बघा 2 मिनिटात आपण झाकण लावून ठेवल्यामुळे आपली भेंडी पण चांगली शिजलेली आहे. आता आपण त्यात ना थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट म्हणजे भेंडीच्या भाजीला शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर भाजी एकदम टेस्टी आणि अशी खायला पण व्यवस्थित लागते, त्यामुळे आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया, एक चिमूटभर असं, मूठभर असं, आणि त्याला चांगलं हलवून घेऊया. हलवून घेतल्यानंतर ना आता आपण त्यात आता मीठ टाकून घेऊया. मीठ आता टाकल्यानंतर ना का आपल्या भाजीला पाणी वगैरे काही नाही सुटणार. मीठ चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
आपली भाजी अशी खमंग दिसायलाच इतकी भारी दिसती या, माझ्या तर तोंडाला आताच पाणी सुटलेलं आहे. पण अजून भाजी आपली थोडीशी शिजायची बाकी आहे, त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, हातात एवढंच असं पाणी घेऊन असं शितोडा मारायचा आहे पाण्याचा. का तर आपली भाजी, आपली भेंडी, भाजी म्हणण्यापेक्षा आपली भेंडी आहे ना ती थोडीशी कच्ची राहते, त्यामुळे असं 2 थेंब पाण्याचे टाकून त्याच्यावर झाकण लावून ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित शिजून निघेल. बघू शकता आपली भाजी एकदम तयार झालेली आहे आणि भेंडी पण आपली व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तुम्हाला मी भेंडी दाखवते. हा बघू शकता आपली भेंडी पण चांगली अशी शिजलेली आहे. तर बघू शकता माझी भेंडी चांगली तयार झालेली आहे. तर तुम्हाला अशी रेसिपी बनवायची असेल तर माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आणखी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला कमेंट करा, म्हणजे मी अजून नवनवीन अशा रेसिपी बनवून तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.